सरकारनं महत्वाची घोषणा केली आहे वयाच्या साठ वर्ष पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना निवृत्त वेतन देण्याची घोषणा कामगार मंत्री आकाश पुणकर यांनी विधानसभेत केली आहे कामगारांना दरवर्षी बारा हजार निवृत्त वेतन देण्यात येणार असल्याचं आकाश पुणकर यांनी घोषित केलेलं आहे त्याची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी होऊ शकत नाही व त्यांना कोणत्याही मंडळाचा लाभ मिळत नाही ही बाब विचारात घेऊन मंडळाकडे नोंदीत असलेल्या व वयाची साठ वर्ष पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना दरवर्षी बारा हजार रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल दे यामध्ये दहा वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना पन्नास टक्क्याच्या मर्यादेत प्रतिवर्षी सहा हजार पंधरा वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर टक्केच्या च्या मर्यादेत प्रतिवर्षी नऊ हजार आणि वीस वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर प्रतिवर्षी बारा हजार रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल तुम्ही बांधकाम कामगार मंडळाकड नोंदणी केलेली असावं तुमच्याकडे कार्ड कार्डाचं बांधकाम कामगार म्हणून तरच तुम्हाला बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन जे मिळाले वर्षाला बारा हजार रुपये त्याचा लाभ मिळणारे अन्यथा मिळणार नाही अनेक महिला आहेत अनेक बंधू आहेत ज्यांनी बांधकाम कामगार म्हणून फॉर्म भरला होता त्यांचा जो तीस भांडेवाटपाचा संच आहे तो त्यांना मिळायला सुरुवात सुद्धा झालेली आहे तुम्ही ज्या ठिकाणी बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरला होता त्यांच्याशी एकदा संपर्क करा महत्त्वाचा व्हिडिओ आहे सगळ्यापर्यंत हा शेअर करा ठीक आहे थांबतो